शुभ सकाळ. आज मी मराठी भाषा दिनानिमित्त एक कवी कुसुमाग्रज यांची कविता सादर करत आहे. या कवितेचे नाव आहे कणा. ओळखलात का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाणार कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, हातात नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापड्या मटकी, पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार जरी, मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. जय हरी, रामकृष्ण हरी.